आज आपण एकांक ताळा पद्धती म्हणजे वन डिजिट टॅली मेथड म्हणजे काय ते पाहूया. प्रथम एकांक म्हणजे काय ते पाहू. समजा दोन हजार चारशे पंच्याहत्तर या संख्येचा आपल्याला एकांक काढायचा आहे, म्हणून दोन अधिक चार अधिक सात अधिक पाच या अंकांची बेरीज येते अठरा आणि अठरा ही दोन अंकी संख्या असल्यामुळे तिचा एक अधिक आठ बरोबर नऊ अशी बेरीज करून नऊ हा एक अंक सापडतो. म्हणजे दोन हजार चारशे पंच्याहत्तर या संख्येचा वन डिजिट येतो नऊ. त्याच पद्धतीप्रमाणे नऊ हजार बारा या संख्येचा सुद्धा वन डिजिट काढून पाहूया. येथे नऊ अधिक शून्य अधिक एक अधिक दोन बरोबर बारा आणि एक अधिक दोन बरोबर तीन हा बाराचा डिजिट म्हणजे नऊ हजार बारा या संख्येचा वन डिजिट येतो तीन. आता दोन हजार चारशे पंच्याहत्तर म्हणजेच अठरा म्हणजेच एक अधिक आठ बरोबर नऊ आणि नऊ हजार बारा बरोबर बारा बरोबर एक अधिक दोन बरोबर तीन आणि त्यांची बेरीज येते अकरा हजार चारशे सत्त्याऐंशी म्हणजेच त्याचा डिजिट येतो एकवीस बरोबर दोन अधिक एक बरोबर तीन. याचाच अर्थ पहिल्या संख्येचा डिजिट अधिक दुसऱ्या संख्येचा डिजिट यापासून येणारा वन डिजिट आणि त्यांची बेरीज करून त्या बेरजेच्या संख्येचा येणारा वन डिजिट यांची तपासणी केली तर दोनही अंक किंवा दोनही वन डिजिट सारखेच मिळतात, सारखेच सापडतात. यावरून आपल्याला बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार या तीनही संकल्पना वन डिजिटचा वापर करून त्यांच्यामधली अचूकता शोधता येते. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी किंवा स्पर्धा परीक्षांसाठी दोन किंवा तीन अंकांची बेरीज किंवा गुणाकार आणि वजाबाकी या संकल्पनांचे अचूक उत्तर शोधण्यासाठी या वन डिजिट टॅली मेथड किंवा एकांक ताळा पद्धतीचा चांगला उपयोग होतो. धन्यवाद.